अंबरनाथ मध्ये ज्येष्ठ नागरिक संघाकडून आरोग्य अनेक ज्येष्ठ नागरिकांनी घेतला शिबिराचा सा लाभ सदामामा पाटील प्रतिष्ठान साई क्रिटिकेअर हॉस्पिटल आणि ईशा नेत्रालय यांचे सहकार्य अंबरनाथ मध्ये ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या शिबिरात अनेक ज्येष्ठ नागरिकांनी सहभागी होत आरोग्य के तपासणी केली वसंत विहार परिसरात हे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते या भागात सायंकाळच्या वेळी एकत्र येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांनी मिळून ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापना केली आहे या संघाच्या पुढाकाराने आणि सदामामा पाटील प्रतिष्ठान साई क्रिटिकेअर हॉस्पिटल ईशा नेत्रालय यांच्या सहकार्याने हे शिबिर आयोजित करण्यात आले होते क्रिटी केअर हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर कौराणी यांनी स्वतः उपस्थित राहून या ठिकाणी रुग्णांची तपासणी केली या शिबिराचे आयोजन केल्याबद्दल सदाशिव मामा पाटील यांनी ज्येष्ठ नागरिक संघाचे कौतुक केले तर ज्येष्ठ नागरिक संघांनी सदामामा पाटील आणि डॉक्टर कौराणी यांचे आभार मानले ज्येष्ठ नागरिक संघ नाना नागरिक पार्क नवीनच स्थापना झालेली आहे पण त्यांनी ज्येष्ठ नागरिकांनी स्थापना झाल्यानंतर पहिल्यांदाच त्यांनी एक आरोग्य मोफत तपासणी या ठिकाणी ठेवली आणि त्याला उत्कृष्ट असा लोकांचा प्रतिसाद आहे आणि चार पाच वार्ड एकत्र आल्यामुळे रोडवर असल्यामुळं मला वाटतं बेचाळीस असेल त्रेचाळीस असेल अडतीस न असेल असे वार्ड या ठिकाणी येतात आणि बऱ्याचशा लोकांना त्याचा लाभ घ्यायला या ठिकाणी मिळालेला आहे आणि डॉक्टर कवराणीसाहेब क्रिटिकल हॉस्पिटलचे डॉक्टर कवरानी साहेब आणि त्यांची पूर्ण टीम या ठिकाणी मोफत तपासणी करत आहेत अत्यंत चांगला उपक्रम त्यांनी राबवलेला आहे खरोखर त्यांना त्याला धन्यवाद दिला पाहिजे आणि त्यांचे मी या ठिकाणी खरोखर आभार मानतो आज या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघ अंबरनाथपूर्व नानाने पार्क या ठिकाणी आपण मोफत आरोग्य शिबिर या ठिकाणी लावलेलं आहे आपण या बऱ्याच वर्षापासून इथे ज्येष्ठ नागरिक या बेंचवर समोर बसतात बरेच वर्ष झाली बसतात त्यांना ते, एकत्र करण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं आपल्या स्वतःचं एक प्लॅटफॉर्म इथं झालं पाहिजे त्या हातून आम्ही सगळे नागरिक ज्येष्ठ नागरिक जमा केले जवळजवळ एक ते दीड महिन्यामध्ये सत्तर ते ऐंशी लोकं आपल्या संघामध्ये सामील झालेले आहेत आणि तो त्या अनुषंगाने आम्ही हा पहिला कार्यक्रम या ठिकाणी रा राबवतो आहे आरोग्य शिबीर आणि उत्कृष्ट प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळाले जवळजवळ ते दोनशे लोक दोन, दोन तासामध्ये या ठिकाणी उपस्थिती दाखवलेली आहे सदामामा या ठिकाणी आलेले आहेत सदामामांचं सहकार्य नेहमीच अंमदनाथकरांना राहतं ज्येष्ठ नागरिक संघ आपण आपल्या विभागामध्ये जो स्थापन केला हा या उद्देशाने केलं की ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या ज्येष्ठ नागरिकांनी सोडवण्याचा प्रयत्न करायचा आणि एकत्र आल्यामुळे एकमेकांना मॉरल सपोर्ट मिळेल आणि एक एकमेकांना मॉरल सपोर्ट मिळेल एक एक त्याचप्रमाणे एकमेकांच्या थे समस्या त्यांना मिळतील समजतील आणि त्या त्यातून आपण विचारविनिमय करून सोडवू शकतो आणि त्याच यातून हा एक आरोग्य शिबिराचा कार्यक्रम आज आपण इथं राबवलेला आहे या कार्यक्रमामध्ये सदामामांचा आपल्याला पूर्णपणे सहकार्य मिळालेलं आहे आणि इतर नागरिकांनी पण खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केले आहेत सर्वांचे आमच्या ज्येष्ठ नागरिक संघातर्फे खूप खूप खुँ धन्यवाद